जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे दोन घटक ज्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थ्यांचा फॉर्मसुद्धा आहेत आणि सर्वात जास्त आतुरतासुद्धा त्या घटकाची असते, ते म्हणजे मुंबई शहर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि कारागृहासाठी, त्यानंतर बँड्समन वगैरे आणि यांचे हॉल तिकीट आलेल्या विद्यार्थी मित्रांनो, पुढील जे शेड्यूल आहे तो त्यासाठी हॉल तिकीट आलेले आहे, सर्वांनी चेक करून घ्या. त्यानंतर ठाणे शहरचं लेखीची तारीख जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, ते सुद्धा आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण दोन अपडेट बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहा, पहिली जी अपडेट आहे ती आहे ठाणे शहर पोलीस शिपाई या पदासाठी, ठाणे शहरसाठी. बघा, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालयातील. ठीक, आपला विषय बघा, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेच्या आयोजनाबाबत. आता बघा, उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळवण्यात येते की ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई यांची रिक्त पदे भरण्याकरिता पोलीस भरती बावीस तेवीसचे आयोजन करण्यात आले आहे. पोलीस भरतीमध्ये मैदानी चाचणीमध्ये गुणवत्ता यादीनुसार पात्र ठरणाऱ्या अंदाजित सात हजार पाचशे ते आठ हजार पाचशे उमेदवारांची लेखी परीक्षा सतरा आठ दोन हजार चोवीस अथवा अठरा आठ दोन हजार चोवीस यापैकी एका दिवशी घेण्याचे प्रस्तावित आहे. सदर उमेदवारांच्या लेखी परीक्षेकरिता आपले कार्यक्षेत्रातील शाळा अथवा कॉलेज उपलब्धता पाहून त्याबाबतची माहिती खालील नमुन्यात या कार्यालयास तात्काळ कळवण्यात यावे. तर बघा, तुमची जी लेखी परीक्षा आहे ती सतरा किंवा अठरा तारखेला होणार आहे, म्हणजे तुमच्यापाशी आता विद्यार्थी मित्रांनो खूप कमी वेळ राहिलेला आहे. पण तुम्ही जर फिनिशिंगमध्ये जर तुम्ही आतापर्यंत जेवढे पेपर झाले ते जर रिपीट रिपीट जर सोडवले, जे तुम्हाला अवघड प्रश्न वाटत आहेत त्याला तो टॉपिक जर तुम्ही क्लिअर केला तर नक्कीच तुम्ही नव्वद प्लस लेखी काढू शकता. जास्त काही करण्याच्या मागे लागू नका, जे तुम्ही आतापर्यंत केला तेच तेच रिव्हिजिंग करा, जास्तीत जास्त रिव्हिजिंग कराल तर तुमचा फायदा होईल. नवीन काही करू नका, फक्त करंट अफेअर जे आहे ते या दोन ते तीन महिन्यामध्ये जे घडलं आहे आणि जे एकदम पोलीस भरतीच्या याचं आहे, म्हणजे कसं एकदम फेमस आहे, तेच करंट अफेअर करा, खूप डीपमध्ये जाऊ नका. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.